नमस्कार. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे राष्ट्र उभारणीत तरुणाईची भूमिका यावर काही माहिती आहे, त्याचा जरा सखोल विचार करूया. म्हणजे तरुणांना देशाचं भविष्य वगैरे म्हणतात, पण नक्की काय अपेक्षित आहे त्यांच्याकडून, काय मुद्दे आहेत या माहितीत ते बघूया.
नमस्कार. हो, नक्कीच. तरुणाईची जी ऊर्जा असते ना आणि त्यांचे नवीन विचार, ते खूप महत्त्वाचे आहेत देशासाठी. या माहितीमध्ये काही विशेष मार्ग सांगितले आहेत असं दिसतंय, ज्यातून तरुण खरंच काहीतरी करू शकतात. तर आपण त्यावरच बोलूया.
हो, अ, सुरुवात शिक्षण आणि कौशल्यांपासून करूया का? या माहितीत असं म्हटलंय की फक्त डिग्री नको, तर म्हणजे दर्जेदार शिक्षण हवं. विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, शेती या सगळ्या महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी आणि सतत नवीन काहीतरी शिकायला हवं.
बरोबर. आणि हे जे तुम्ही म्हणालात ना नवीन शिकणं, त्यात फक्त कॉलेजचं शिक्षण नाही, तर वेगवेगळे व्यावसायिक कोर्सेस किंवा आता सगळं डिजिटल झालंय, तर डिजिटल गोष्टी शिकणं हे किती महत्त्वाचं आहे यावर पण भर आहे. आणि हे फक्त नोकरीसाठी नाही हां, तर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडू शकतं.
अच्छा, म्हणजे शिक्षण आणि कौशल्याचा थेट संबंध अर्थव्यवस्थेशी जोडला इथे. स्टार्टअप इंडियासारख्या योजनांचा उल्लेख आहे की तरुणांनी उद्योग सुरू करावेत. त्यामुळे काय होतं की रोजगार तयार होतो आणि अर्थातच देशाच्या आर्थिक विकासाला मदत होते.
अगदी. पण एक गोष्ट अजून सांगितली यात की फक्त उद्योजकच नाही, जे लोक नोकरी करतात किंवा दुसरा काही व्यवसाय करतात त्यांनी सुद्धा आपलं काम एकदम व्यवस्थित प्रामाणिकपणे करणं हे सुद्धा एक प्रकारे देशासाठीच काम करणं आहे. म्हणजे छोट्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत.
बरोबर. हा झाला आर्थिक आणि शिक्षणाचा भाग. पण नागरिक म्हणून काय भूमिका आहे? म्हणजे सिव्हिक सेन्स ज्याला म्हणतो आपण. जबाबदारीने मतदान करणं तर आहेच, ते तर अगदी बेसिक झालं. पण त्या पुढे जाऊन म्हणजे सरकार काय करतं यात लक्ष घालणं, स्थानिक राजकारणात भाग घेणं याबद्दल पण यात सांगितलंय.
हो, आणि नुसतं लक्ष घालणं नाही, तर प्रश्न विचारणं पण. म्हणजे कुठे काही चुकीचं दिसलं, अन्याय, भ्रष्टाचार वाटला तर आवाज उठवणं, नेत्यांना जबाबदार धरणं हे आपलं कर्तव्य आहे असेही माहिती सुचवते.
सामाजिक न्यायासाठी उभं राहणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे सक्रिय नागरिकत्व. आणि यासोबतच समाजासाठी काय करता येईल, म्हणजे सामाजिक सलोखा, समुदाय विकास. या माहितीत स्वयंसेवा म्हणजे व्हॉलेंटिअरिंगवर भर दिलाय. शिक्षण, आरोग्य किंवा पर्यावरण या क्षेत्रात स्वतःहून काम करणं आणि समाजात जी विविधता आहे तिचा आदर करून एकत्र राहणं.
हो, आणि इथे अजून एक धाडसी विचार मांडलाय, तो म्हणजे ज्या जुन्या रूढी आहेत, परंपरा आहेत, ज्या समाजाला मागे खेचतात असं वाटतं, त्यांना आव्हान देणं.
म्हणजे बदल घडवायचा असेल तर फक्त सेवा करून नाही चालणार, तर विचारांना पण आव्हान द्यावं लागेल. आणि तरुणांमध्ये ती ताकद असते असं दिसतंय.
हो ना. आणि ह्या सगळ्याला जोडून शेवटचा पण खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे पर्यावरण. यात असं नाहीये की फक्त सरकारनेच काहीतरी करावं, तर आपण रोजच्या जीवनात काय करू शकतो, ऊर्जा वाचवणं, कचरा कमी करणं, यावर भर आहे. म्हणजे वैयक्तिक पातळीवर बदल सुरू करायला हवा.
अगदी. वैयक्तिक प्रयत्न तर हवेतच, पण त्याचबरोबर हवामान बदल किंवा पर्यावरणाच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल इतरांना पण सांगणं, जागरूकता वाढवणं आणि एकत्र येऊन म्हणजे चांगल्या पॉलिसीसाठी आवाज उठवणं, मागणी करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे असंही माहिती सांगते.
तर एकंदरीत या माहितीच्या आधारे असं दिसते की शिक्षण असो, नागरिक म्हणून जबाबदारी असो, अर्थव्यवस्था, समाज किंवा पर्यावरण, प्रत्येक ठिकाणी तरुणाईची भूमिका खूप महत्वाची आहे. त्यांच्यात खूप क्षमता आहे आणि ती योग्य दिशेने वापरली तर नक्कीच देशाचं भविष्य चांगलं आहे.
अगदी बरोबर. आणि हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. या ज्या वेगवेगळ्या भूमिका आपण पाहिल्या, शिक्षण, नागरिकत्व, अर्थव्यवस्था, समाजसेवा, पर्यावरण, या खरंच वेगवेगळ्या आहेत की एकमेकांशी जोडलेल्या आहेत? म्हणजे एका क्षेत्रात काही चांगलं झालं तर त्याचा दुसऱ्या क्षेत्रांवर पण सकारात्मक परिणाम होतो का? कसा होतो? यावर विचार करायला जागा आहे, नाही का?